मी इथं आलो. तुम्हा सर्वांना या नारदाच्या गादीवरून मनोभावे वंदन करतो आणि अभंगाचं पदापदाचं चिंतन करायला प्रवृत्त होतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज, तीन जन्म आहेत मृत्यू लोकामध्ये बरं का गणेश महाराज. एक तुमचा आमचा जन्म आहे, एक देवाचा जन्म आहे आणि एक साधूचा जन्म आहे. बरं, देवाचा जन्म करतो आपण रामनवमीला, गोकुळाष्टमीला, नरसिंह जयंतीला, वामन जयंतीला. बर, त्यानंतर साधूचाही जन्म करतो महाराज, प्रगट दिन साजरा करतो बाबा आपण, इकडे करतात ना, साधूचाही जन्म करतो. बर, त्यानंतर संताचाही जन्म करतो महाराज, म्हणजे संतांनाही जन्म आहे, देवालाही जन्म आहे आणि तुम्हा आम्हाला सुद्धा जन्म आहे बरं का बाबा. मग देवाचा जो जन्म आहे याच्यामध्ये एक गंमत आहे महाराज, आहे का? देव जन्माला येत नाही, तो प्रगट होत असतो बरं का बाबा. देव प्रगट होत असतो, ते प्रागटीकरण आहे महाराज. जन्माला येत नाही, प्रगट होतो. अयोनी संभव
नोहे काय श्रमे प्रगटला.
नामयाचा स्वामी क्या बात आहे. किंवा अयोनी संभव प्रगटला हा जन्माला येत नाही महाराज, तो प्रगट होतो.
राघव.
उदाहरणार्थ धर्मराजाला दूत खेळण्याचं ज्ञान नव्हतं. मृदंगाचार्य, दूत म्हणजे माहित आहे ना बाबा? दूत म्हणजे सर्वांना माहित आहे का? बसलेली मंडळ माहित नाही?
हो.
दूत म्हणजे जुगार. वा, उत्तर आलं इकडून. जुगार खेळण्याचं ज्ञान नव्हतं महाराज. आणखीन सोप्या भाषेत पत्ते म्हणतात त्याला, पत्ते. इकडे खेळतात का बाबा? नाही ना? वा वा वा. खेळतही जाऊ नका महाराज. होय मृदंगाचार्य, अजिबात खेळायचं नाही. आता तर डॉक्टर साहेब ते मोबाईलवर झाले. ते मोबाईल घेतला आणि त्यामध्ये काय लावलं की बाबा पहिली आड मंचकराव जंगली रमे पे आओ ना महाराज, खेळत जाऊ नका महाराज. पण काय बाबा, त्याचं व्यसन लागलं का ते व्यसन लागतच जातं महाराज. पण जुगार खेळायचं नाही, वाईट असते. ऐका, धर्मराजाला त्याचं ज्ञान नव्हतं आणि धर्मराजा खेळायला बसले. सोबत शकुनी मामा होता. आता ते माग टीव्हीवर श्रीकृष्ण मालिका येत होती, जर कोणी बसलेल्यांपैकी बघितली असेल तर त्यांच्या लक्षात येईल श्रीकृष्ण मालिका. त्याच्यामध्ये पहा, कौरव पांडवाचा डाव बसला होता बाबा, आणि तो डाव काय 10-20 रुपयांना नव्हता बाबा, इस्टेटवर डाव होता, इस्टेटवर. पहिल्या डावावरती इंद्रप्रस्थ मांडलं, इंद्रप्रस्थ हरला. दुसऱ्या डावावरती सत्ता मांडली, सत्ता हरला. बर, तिसऱ्या डावावरती महाराज संपत्ती मांडली, संपत्ती हरला. न खेळणारा धर्मराजा एक एक डाव खेळत गेला आणि न खेळणारा युधिष्ठिर एक एक डाव हारत गेले महाराज. भीम मांडला, भीम हारला. नकुल मांडला, नकुल हारला. सहदेव मांडला, सहदेव हारला. पाचही भाऊ डावामध्ये हारले महाराज, करडिले बाबा. आणि शेवटी धर्मराज म्हटले दुर्योधनाला, दुर्योधना आता हा डाव मोडावा लागेल का? आता माझ्याकडे शिल्लक वस्तू राहिली नाही डावामध्ये मांडायला. दुर्योधनानं सांगितलं, म्हटलं एक वस्तू आहे शिल्लक तुझ्याकडे, काय आहे? द्रौपदी आहे ना म्हटलं. आणि लक्षात आलं, आवाज दिला, आण द्रौपदीला. महाराज दुर्योधनानं दुःशासनाला आवाज दिला, कर्डिले बाबा, दुशासन जी भैया, जाओ बाल पकडकर खेच कर लाओ सभा में द्रौपदी को. हा उठला आणि द्रौपदी पर्यंत गेला. आणि तेव्हा द्रौपदीनं विनंती केली, अरे मी एका वस्त्राची आहे, रजस्वला आहे, विवस्त्र आहे, एक विटाळातील स्त्री आहे, मला स्पर्श सुद्धा करू नको दुःशासना. पण महाराज तो दुःशासन होता. दुःशासन म्हणजे गणेश महाराज. दुःशासन शब्दाचा अर्थ माहिती आहे ना तुम्हाला? दु म्हणजे वाईट आणि शासन म्हणजे कायदा. ज्याचा कायदा वाईट त्याला दुःशासन म्हणतात. तो दुःशासन होता. तो म्हटला, द्रौपदे एकांबराव सभा विवस्त्राव रजस्वला भवयाज्ञसेनी दुते जिताच्या कृतासी दासी दासीसी वासच शयनोपदोषण. तू एका वस्त्राची राहा, रजस्वला राहा अथवा विवस्त्र राहा, तू आमची दासी आहे आणि दासीला मालकाने जसं ठेवावं तसं राहावं. केस धरले द्रौपदीचे आणि फरफटत सभेत आणलं. आणि सभेत आणल्यानंतर द्रौपदीचं पहिल्यांदा लक्ष 180 वर्ष वयाच्या भीष्माचार्याकडे गेलं. प्रश्न विचारला, आचार्य काय पोरी, मी हारल्या गेले का? म्हणजे माझे 5 पती या अगोदर हरल्या गेलेले आहेत, ते कौरवांचे दास झालेले आहेत, पारतंत्र्यात गेलेले आहेत. मग पारतंत्र्यात गेलेल्या पतीला स्वातंत्र्य द्रौपदीपणावर लावण्याचा अधिकार उरतो का आचार्य? भीष्माचार्य सांगतात, पोरी तुझं खरं असलं तरी मी आता बोलू शकत नाही. का? तर मी यांचं खाल्लेलं आहे. द्रौपदीनं नंतर द्रोणाचार्याकडे बघितलं, त्यांनी खाली मान घातली. नंतर कृपाचार्याकडे बघितलं, त्यांनी खाली मान घातली. द्रौपदीला वाटलं जाऊ द्या, ही बाहेरची मंडळी आहे, आपल्या हक्काचे पाच पती आहेत. पाच पतीकडे बघितलं डॉक्टर साहेब, तेव्हा चौघांनी माना खाली घातल्या, पण गरम रक्ताचा दादा भीम गदा घेऊन उठणार तेवढ्यात धर्मानं थाप मारली. थांब भीमा. का दादा? दिदले दुःख पराने उसने फेडून सोसावे, देव तयाला शिक्षा देईल म्हणून काही चाललं नाही महाराज. शेवटी द्रौपदीला वाटलं माझं रक्षण मी माझ्या बहुबलानं करणार. बहुबलानं रक्षण करण्याचा प्रयत्न केला कर्डिले बाबा, पण नाईलाज झाला. आणि मग द्रौपदीनं देवाला हाक मारली.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, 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 कोठे गुंतलासी
महाराज देवाला हाक मारली, देवाला, पण देवालाही प्रश्न पडला, एक लुगडं संपल्यावर दुसरं पुरवावं, पण माझी द्रौपदी कुठंतरी उघडी पडल, आणि म्हणून वस्त्र पुरवली नव्हे बाबा, वस्त्रच देव झाला. मी का सांगतो हे, भगवान प्रगट झाला पण साडी रूपानं. मग देव जन्माला येत नाही बाबा, प्रगट होतो. मग हे अंशांशात्मक जे अवतार आहेत महाराज, मग नरसिंह होतो, वराह होतो, कुरुम होतो, मत्स्य होतो, जनार्दन होतो, अनेक नाव आहेत महाराज. मग हे अंशांशात्मक जे अवतार आहेत ते फक्त प्रागटीकरणाचे आहेत महाराज. सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे बाबा, देव जन्माला येत नाही, तो प्रगट होतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हॅलो. दुसरा जन्म आहे महाराज तुमचा आमचा. मग तुमचा आमचा जन्म आहे महाराज, हा जन्म काय नुसता वाया घालवण्यासाठी नाही बाबा. हा करडिले बाबा, मनुष्य जन्म नावाची संधी आहे. मनुष्य जन्म नावाच्या संधीचं सोनं करण्यासाठी हा जन्म आहे महाराज, आपला जन्म बर का महाराज. बालपण नावाची संधी आहे, संस्कार नावाचं सोनं द्या. तरुणपण नावाची संधी आहे, त्याग नावाचं सोनं करा. म्हातारपण नावाची संधी आहे मायबाप हो, भजन नावाचं सोनं करा बर का महाराज. मग बालपण नावाची संधी आहे बाबा, संस्कार नावाचं सोनं करा. जिजाऊ मातेनं छत्रपती शिवरायांना बालपणामध्ये संस्कार दिले होते महाराज. जा राजा जा, मला तानाजी पाहिजे. जा राजा, मला कोंडाजी पाहिजे. जा रे राजा, गड मिळाला पाहिजे. महाराज स्वराज्य मिळालं का? बालपणातले संस्कार बर का महाराज. बर, तरुणपण नावाची संधी आहे महाराज, त्याग नावाचं सोनं करा महाराज. तरुणपणामध्ये त्याग झालाच पाहिजे बाबा. आता आपला तरुणपणात त्याग आहे का बाबा, ते मला सांगता येणार नाही महाराज, पण झाला पाहिजे बरं का. आता तरुणपणातला त्याग काय सांगावं, आपल्या इकडे त्यागही नाही, मोह नाही, निराश गेला नाही, काहीच नाही महाराज. हा, पण त्याग झाला पाहिजे. लोक डोसक्यातले पांढरे केस उपटायलेत, आता काय सांगावं. त्याग आहे का महाराज? पण बाबा त्याग झाला पाहिजे. पांढरे केस झाले काळे करायला लागले. मी सांगतो बाबा, तुमच्या डोक्यातला पांढरा केस उपटू नका. तुमच्या डोक्यातला पांढरा केस म्हणजे यमानं रवलेला झेंडा. असे किती झेंडे उपटले म्हणजे तुम्ही यम फसणार आहे बाबा? अजिबात नाही बाबा. हा, त्याग झाला पाहिजे महाराज. तरुणपणामध्ये त्याग झालाच. आता इथं बरीच तरुण मंडळी बसलेली दिसायली मला कीर्तनामध्ये. वा वा, अतिशय सुंदर बरं का महाराज. त्याग आहे ना महाराज. महाराज एका ठिकाणी म्हणतात, तरुणा भाग्यवंत,
तरुण भाग्यवंत नट हरी कीर्तना, नट हरी कीर्तना, नट हरी कीर्तना.
तरुणा भाग्यवंत आणि नटे हरी कीर्तनात. लोक म्हणतात आताची तरुण पिढी बिघडली. महाराज काय नाव तुमचं? कृष्णा महाराज. तुमचे आई वडील आहेत कीर्तनात? आहेत ना? बर, तेच ना. बर बर बर. महाराज तरुण पिढी बिघडली नाही बर का. मग महाराज त्याग झाला पाहिजे हो. एक वाक्य सांगतो तरुणांसाठी, तरुण मंडळी बसलेली आहे म्हणून सांगतो. हे पहा, सावध व्हा तरुणांनो, आईस नका करू, जन्म मरण 7 दिवसाचा आपण विचार करू. फासावर गेले भगतसिंग राजदेव गुरु, एकदा तरी त्यांची दिवसातून आठवण करू. देशाचे शिपाई भारत मातेसाठी रडतात, आताचे आईबाप मुलीचा गर्भ पाडतात. स्त्रीधनाचा सांभाळ करून गाईला बी पाळूया, चला हो गावकरी आपण सप्ताह करूया. महाराज हे गाथ्यातलं नाही बरं का, हे माथ्यातलं आहे. तुझ्या नाही तर गाथाच पाहसा. आपल्याला जोडाजोडीचा लय नाद आहे. काहीला मोडामोडीचा असतो पण आपल्याला जोडाजोडीचा आहे बाबा. हा, मग त्याग झाला पाहिजे महाराज. तरुण पण नावाची संधी आहे मायबाप हो, त्याचा त्याग झाला. एक मिनिट, आता भगतसिंहाचा त्याग तरुणपणातला आहे महाराज. छत्रपती शिवरायांचा त्याग तरुणपणातला आहे बाबा. थोडस रामायणामध्ये या, 2 दिवसावर आता रामनवमी आलेली आहे. रामाचा त्याग तरुणपणातला आहे बाबा. भरताचा त्याग तरुणपणातला आहे महाराज, बरोबर ना? हे पहा, रामायणामध्ये 2 वर मागितले होते महाराज. पहिल्या वरानं गादी भरताला आणि दुसऱ्या वरानं वनवास रामाला. जा रे राघवा जा, तुला 14 वर्षाचा वनवास आहे. राज्य गादीवर बसणारा राघव 14 वर्षासाठी वनवासात गेला. आणि वनवासात जाताना कौशल्या माई रडते, टाव फोडते, काय म्हणते करडिले बाबा, कसा.